नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये dhopyachi vadi करू, alu vadi. त्याकरिता धोप्याचे 6-7 पाने घ्यायची. हे पाने धुवून पुसून घेतले. ह्याच्या दांड्या कापून घ्यायच्या. ह्या दांड्या डाळभाजीमध्ये घालू शकता. ह्या पानाच्या मागच्या बाजूचा शिरा उंचवटा आहे, त्यावर लाटणं फिरवून प्लेन करायचे. प्लेन केले की बेसन व्यवस्थित राहतं. पूर्ण पानांना प्लेन करून घ्यायचं. पातेल्यामध्ये 1 वाटी बेसन घालायचे. त्यात 1.5 चमचा तिखट, 1 चमचा मीठ, पाव चमचा हळद, 2 चमचे दही घालायचे. त्यातच पाणी घालून मिक्स करायचे. दह्याऐवजी चिंचेचा कोळ किंवा आंब्याचा कूट कुठलेही आंबट घातले तरीही चालतं. आंबट घातले की धोप्याचे पानं खाजवत नाही. परत पाणी घालायचे, बेसन भिजवायचे. छान मिक्स झाले. हे बेसन छान फेटून घ्यायचे. इतपत बेसन पातळ ठेवायचे. पातेल्यामध्ये वाट्यामध्ये पाणी घालायचे, त्यात रिंग ठेवायची, झाकण ठेवायचे. उकळी येतपर्यंत तसेच ठेवायचे. बेसनामध्ये कोथिंबीर घालायची. त्यात लसूण, आलं, जिरे, मिरची पेस्ट घालू शकता. मिक्स करायचे. 2 चमचे कॉर्नफ्लोअर किंवा घोळणे घालू शकता. 2 चमचे गरम तेल मोहन घालायचे. एवढा भाग स्किप झाला. बेसन फेटून घ्यायचे. अळूचे पान हे पालथे ठेवायचे, सरळ ठेवायचे नाही. सरळ बाजूने बेसन चिकटत नाही. त्यावर बेसन घालून पसरवायचे. पानावर बेसन जास्ती लावू नये. त्यावर परत पान ठेवायचे, बेसन लावायचे. नंतर पान थोडे वेगळ्या बाजूने पान ठेवायचे, बेसन लावायचे. निमुळता भाग घ्यायचा, इकडे ठेवायचा. परत पान ठेवून बेसन लावायचे. दुमड करायची. प्रथम या बाजूने फोल्ड करायचे, नंतर दुसरीकडून फोल्ड करायचे, वरून फोल्ड करायचे. टाईट रोल घट्ट करायचा. या बाजूने थोडे फोल्ड करून रोल करायचा. परत दुसऱ्या पानाला त्याचप्रमाणे बेसन लावून रोल करायचा. दोनही बाजूने फोल्ड करायचे, वरून थोडे फोल्ड करून बेसन लावायचे. रोल करायचा, रोल घट्ट करायचा. रोळीला तेल लावायचे. पाणी उकळले, त्यात रोळी ठेवायची, त्यात रोल ठेवायचे. रोल बंद केले, तो भाग खाली ठेवायचा. नंतर झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. 10 मिनिट ठेवायचे. 10 मिनिटांनंतर बघू. वाफ आली, काढून घ्यायचे. थोडे थंड होऊ द्यायचे. नंतर चाकूने काप करायचे. गरम असतानाच काप करू नये, छोटे छोटे काप करायचे. याला डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय दोन्ही पद्धतीने करता येतं. दुसऱ्याही रोलचे काप करायचे.
तव्यावर तेल घालायचे, पसरवून घ्यायचे. त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडली, 2 मिरच्या घालायच्या, अर्धा चमचा जिरे घालायचे, 1 चमचा तीळ घालायचे. तीळ तडतडल्यानंतर त्यात alu vadi एक एक घालायची. मंद जाळावर लालसर तांबूस होऊ द्यायची. 2 मिनिटांनी परतवायची. लालसर तांबूस झाली. तीळ घातले की चवदार कुरकुरीत होते. तीळ घातले नाही तरीही चालतं. पूर्ण पलटवून झाले. दोनही बाजूने खमंग लालसर तांबूस झाले. काढून घ्यायचे. परत आहे तेही फ्राय करायचे. तव्यावर तेल घालायचे. त्यात अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली, मिरची घालायची, तीळ घालायचे. तीळ तडतडले, alu vadi एक एक करून घालायची. 2 मिनिटांनी परतवायची. दोनही बाजूने लालसर खमंग झाली. ही आपली alu vadi तयार झाली. dhopyachya panachi vadi तयार झाली. सॉससोबत किंवा भातासोबत कुठल्याही चटणीसोबत सर्व करता येतं.